Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. जैन बोर्डिंग प्रकरणात आता गोखले बिल्डर्स यांनी जमीन विक्रीचा व्यवहार रद्द करण्यात यावा अशा स्वरूपाचा मेल एच एन डी यांच्यावर मेलवर केला. याबद्दल माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
तो रद्द झालेला पाहायला मिळतोय. स्वतः गोखले बिल्डर्सकडून अशा प्रकारचा मेल जो आहे तो राजू शेट्टींना प्राप्त झाल्याची माहिती राजू शेट्टींनी दिलेली आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
खरं तर हे हे आंदोलनाला यश सन्माननीय अ, योगी महाराज अ, त्यांचं आहे. त्याचबरोबर जैन युवक संघटनेचे सगळे युवक जे आज त्या ठिकाणी काम करतात त्यांचं आहे. आणि प्रामुख्यानं आमचे नेते राजू शेट्टी जे शेतकरी प्रश्नावर आपण काय महाराष्ट्रात काम केले, तळागाळात काम केले, हे त्यांचं यश मी समजतो. आणि पुणेकरांनी ह्या सगळ्या विषयावर जो पाठिंबा दिलाय, ह्या सगळ्या पुणेकरांचा पाठिंबा ह्याच्या जेव्हा ही सुरुवात ह्या व्यवहाराला आता अ, सुरुवात झाली रद्द होण्याची, तर हे सगळं यश त्यांचं आहे. आज तुम्ही बघितलं असेल तर पुणे शहरामध्ये विद्येचं माहेरघर आहे. पुणे शहरामध्ये अनेक मान्यवरांनी रक्ताचं पाणी करून ह्या संस्था उभ्या केल्यात. एक दिशा देण्याचं काम ह्या पुणेनी अख्ख्या जगाला दिलंय. आणि त्याच पुण्यनगरीत पुणे शहरामध्ये विद्येच्या माहेरघरामध्ये काही लोक बिल्डरांना हाताशी धरून वेगळ्या पद्धतीने एखादी संस्था कशी मोडीत काढायची हे प्रयत्न करत असताना हे सगळे पुणेकरांचा आवाज आज सगळ्यांच्या ताकदीचा दिसला. त्यामुळेच गोखलेंनी आज मेल केलाय. पण हा मेल केल्यानंतर अ, खऱ्या अर्थानं तो व्यवहार अजून रद्द झाला नाही. तो रद्द उद्याही होऊ शकतो, उद्या सोमवार आहे. कारण जो गतिमान व्यवहार झाला आणि तो गतिमान व्यवहार परत एका मिनिटात एका तासात होऊ शकतो. कारण दोन्ही लोक जर एकत्र आले तर आजही रजिस्टरला घरातून उठून आपण कुठल्या तरी घरी ऑफिसमध्ये असून ब- बसून हा व्यवहार रद्द करण्याचा प्रयत्न करू. मला आत्ताही फोन होते, मी जागाच आहे. मला जर मुरली मोहनचा फोन आला तर आत्ताही रजिस्टरचा घरातून आणून आपण, कारण शेवटी केंद्रीय मंत्री ते आहेत, त्यामुळे केंद्रीय मंत्री काही करू शकतात, हेही आपण त्यांच्या वतीने करू. आणि ह्या सगळ्या चाललेल्या ह्या सगळ्या गैरव्यवहाराला आपण त्याला अ, थांबवू. ही हे सगळं यश सन्मान्य आज दुपारीच मला एकनाथ शिंदे साहेबांनी सक्त ताकीद केली होती की दोन दिवस तुम्ही काय बोलू नका, दोन दिवसात ह्याच्यामध्ये तोडगा निघेल, मी तो प्रयत्न करतोय. आणि खऱ्या अर्थाने ते माऊलीच्या मंदिरामध्ये, ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांनी मला शब्द दिला की हा व्यवहार तुम्हाला पूर्ण करून देतो, दोन दिवस तुम्ही काय बोलू नका. आणि म्हणून माझं ट्विटर युद्ध त्यांनी सांगितल्यापासून ट्विटर युद्ध बंद झालं. पण माझ्याकडे हातभर कागद आहेत अजून, जर त्यांची इच्छा असेल हे मिटवायचं नसेल तर हातभर कागद विशाल गोखले, बडेकर आणि मोहोळ ह्यांना रोज मी पाठवत आहे आणि त्यांनी रोज एक खुलासा करत, मी आरोप करणार नाही, आता खुलासा विचारणार आहे. आणि ह्याच्यामध्ये मग जनतेमध्ये जे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, सगळे माहितीचे अधिकारीचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी हे सगळे तपासावेत आणि ह्याच्यामध्ये दोषी ह्यातला शासनाचा, या मंत्रिपदाचा किती विशाल गोखलेने फायदा घेतलाय आणि लाभ किती घेतलाय हे समाजाला कळेल. परंतु आता आमची लढाई संपलेली आहे. मला शिंदे साहेबांनी सक्त ताकीद दिली की आता तू काय बोलू नको, दोन दिवस मी बोलणार नाही. पण माझ्या अंगावर जी मुघलाची टीम, मुघल सगळे माझ्या अंगावर आले होते एक दहा पंधरा दिवसात, वक्फ बोर्डची त्यांना जरा जागेची काळजी पडली तर त्या मुघलांना ह्या पुणेकरांनी थोपवलेलं आहे असं मला वाटतंय. आणि पुढील कामासाठी शिंदे साहेब जे आदेश देतील त्यांना मी आदेश पाळून पण त्यांना मनापासून धन्यवाद देईन. त्यांच्या वाणीतून जो शब्द निघाला तो खरंच आज खरा ठरतोय, म्हणून शिंदे साहेब तुम्हालाही मनापासून धन्यवाद देतो.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.